दुसरं ठिकाण म्हणजे पाहिलं तर तुम्ही माझं माहेर घर, माझे गुरु म्हणजे दशरथ यादव, त्यांच्या पाया पडायचे राहिले पण जाताना पाया पडावंच लागणार आहे. बाकीच्या जबाबदारी त्यांच्या आहेत काही गोष्टीच्या, त्याने कुठेही पाया पडून जमत नसतं, येते का म्हणा तिथं पाया पडावं माणसाने. पण त्यांनी मला भरपूर काही शिकवलं. ज्यावेळेस 93 मध्ये ते पुढारी सकाळमध्ये संपादक होते, तर त्यांचा प्रवास असा होता की माळशिरसहून ते सायकली तिकडं यवतला यायचे, भुलेश्वर घाट. त्यावेळेस हा डांबरी रस्ता नव्हता, काय नव्हता, कच्चा रोड होता, खडीचा रोड होता. त्या काळामध्ये कधी कधी सायकल त्यांची पंक्चर पण होती. त्या काळामध्ये त्यांच्या अंगावरती फक्त काय असायचं, पायजमा आणि शर्ट असायचा आणि ते एक सायकल असायची आणि ती सायकल तुम्ही त्या तिथं लावायचं मला माहिती होतं. आणि तिथून ते प्रवास मग पुण्याला जायचे. पुण्याला झाल्यानंतर कधी ते वाळूच्या गाडीत बसून जायचे, कुठली गाडी भेटली तर बसने जायचे. असा त्यांचा खडतर प्रवास होता. आणि माझी त्यांची गाठ कशी पडायची की मी कधीतरी प्रल्हाद यादव म्हणून होते आकाशवाणी दूरदर्शन पुणे केंद्राचे. तर प्रल्हाद यादव हे माझे बांधकरी आहेत, म्हणजे ते रेल्वे स्टेशन पासून त्यांचे क्षेत्र होतं. आणि लहानपणापासून मला ते लोकसंगीतची आवड होती, गाण्याची आवड होती. आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडे जतकर नावाचा एक कामगार होता, की त्याला धनगरी ओव्या चांगली यायच्या म्हणायला. तर त्याच्यामध्ये मी काय करायचो, झांज वाजवायचो, कुठं काय वाजवायचो, पण ते फार आवडायचं. आणि ते कार्यक्रमामध्ये माझं त्यांनी पार्टी मेंबर्स म्हणून माझं नाव घेतलं. मग बऱ्याच वर्षी मी लोकसंगीत मध्ये आकाशवाणीच्या पार्टी मेंबर मध्ये काम करायला लागलो. काही दिवसांनी त्या पार्टी मेंबर मध्ये बरेचसे मेंबर मध्ये वृद्धावस्थान गेले. त्यानंतर मग त्या पार्टीचा मी प्रमुख झालो. प्रमुख झाल्याच्या नंतर काही कार्यक्रमामध्ये मला जे छोटे मोठे कार्यक्रम होते तर त्या कार्यक्रमामध्ये मला त्यांनी सहभागी करून घेतलं. आणि सहभागी करून घेतल्यानंतर काही अनाउन्समेंटची कामं असायची पार्ट टाइम मध्ये 50 रुपये रोजानीसाठी मी 4:30ची गाडी असायची पहाटेची, त्या पहाटेच्या गाडीने पण मी शिवाजीनगर गाठायचो. मग त्या गाडीने जाऊन मी 50 रुपयासाठी जात होतो. आणि त्या काळामध्ये इतकी हालतीची परिस्थिती होती की मी ह्या भागातून म्हणजे काही भेटू भाजीपाला असो तर 4 आणे किंवा 8 आण्याला जर गड्डी घेतली ना आपली मेथीची, तर मी तिथे 1 रुपयाला एकायचो. पण माझं त्यावेळेस भागत नव्हतं त्या काळामध्ये परिस्थिती अशी. तर मला असं नव्हतं की बाबा पत्रकारिता करण्याची माझी काही इच्छा नव्हती, पत्रकारिता घेण्याची काही इच्छा नव्हती. पण हा किडा कुठून आला, ह्या माणसामुळे आला मला. मग त्या माणसाची आमच्या कुठेतरी कार्यक्रमात गाठ पडायची, एकदा दोनदा गाठ पडली आणि मग आम्हाला तसं वळण लागले. मग चळवळीतली माणसं निघाली. बऱ्याच वेळा यवतला आलो त्यावेळेस यादव साहेबांची गाठ पडली. यादव आणि प्रल्हाद यादव पण आम्ही त्यांच्या भेटलो होतो एकदा दोनदा. तर यादव साहेबांच्याकडे म्हणजे असं आहे की शिवाजी गुणवरे यांचे म्हणजे खासकेले होते. शिवाजी गुणवरे, सचिन आठवळे आमचे म्हणजे आम्हाला म्हणजे कसं आहे की गावातून कशी टाकून दिली असायची तसं आम्ही संघात काही नव्हतो. काही आम्हाला कोण संघात घेत नव्हतं, कोण आम्हाला मान देत नव्हतं, कोण नव्हते. म्हणजे असं म्हणायचे बाबा की पण खरोखर ओरिजिनल म्हणजे काय होतं की माझ्याकडे आयडी माझं स्वतःच होतं आणि हे कोणालाच माहिती नाही. मला सगळेजण स्वतः म्हणायचे पत्रकार त्या काळात. पण खरा पत्रकार असून मी माझ्याकडे भारत सरकारचा आयडी असून सगळं मला स्वतः मिळते, मला ते बरं वाटायचं. पण हा स्वतः आता कसं झालं की पावनखिंड लढताना असं वाटलं की चांगलं बरं आहे, पण आपलं काय ना काय तर स्वतः म्हणून तरी नाव येतंय ना कोण ना कोण. पण काही काळानंतर काही पत्रकारांनी माझी तक्रार तहसीलदारांना केली आणि तहसीलदार म्हणजे तुम्ही स्वतः पत्रकार, तुमचा गुन्हा दाखल होईल म्हणजे असं तसं. मग चालतंय, मग ठीक आहे. मग मी प्रल्हाद यादवांना तिथे घेऊन गेलो. मग तिथे घेऊन गेल्यानंतर माझा आयडी दाखवला, असं दाखवलं. मग ते म्हणले की आमचा हा माणूस असाच म्हणून आणि त्यांनी म्हणले बाबा की ह्याला तुम्ही स्वतः बिताय काय म्हणू नका, बाकीचे जे आयडी हे करायचे. मग तेव्हा मला ते विधानसभेचा पास मिळाला तेव्हा त्या काळामध्ये. म्हणजे असू द्या, काय असं नाही, अन्याय होतोच, प्रत्येक पत्रकारावर अन्याय होतो. आणि तुमच्यावर झाला काय माझ्यावर झाला काय असं काही नाही. पण खडतर प्रवास जर केला चांगला तर माणूस चांगला घडतो. आता दशरथ यादवांनी भरपूर त्यामध्ये शिक्षक म्हणजे तेच 15 ते 16 वर्ष साहित्य संमेलन भरवण्याचं सोपं नाही. महात्मा फुलेचं साहित्य संमेलन भरवून त्या गावाला जायला रस्ता नव्हता त्या काळामध्ये. त्या ठिकाणी जाऊन ते संमेलन महात्मा फुल्यांचं भरवणं एवढं सोपं नव्हतं त्या काळामध्ये. सगळ्या वस्तू न्यायच्या, तिथं कवी बोलवायचे, संमेलन चालू करायचे. 16 ते 17 वर्षी आम्ही संमेलन भरवतो. पण या संमेलनामध्ये मला काहीच आयडिया नव्हती. मी फक्त 5 वर्ष खुर्च्याच उचलत होतो. मला काय माहित नव्हतं. मला काय फक्त माझं कुठल्याही यादीत नाव नव्हतं किंवा पत्रिकेत नाव नसायचं. पण मला ऐकायची गोडी होती. मी फक्त कविता म्हणायचो, यायचो आणि ती गोडी लागत गेली. मग नंतर मग त्यांना कळालं की 5 वर्षानंतर त्या खरा मावळा आहे. मग ह्यांनी मला महाराष्ट्रामध्ये फिरायला सुरुवात केली. नंतर बेळगाव असो, नागपूर असो, कोल्हापूर असो, सांगली असो, कुठं असो तरी बाबा संजय सोनवणे आपला चांगला खरा मावळा आहे. आणि म्हणून मला त्यांनी साहित्यमध्ये घेतलं. आणि साहित्यमध्ये घेतल्यानंतर बरेच वर्ष झालं की म्हणजे आता सगळे म्हणजे आता वर संमेलन झाले, पण खाली घाटाच्या खाली संमेलन घ्यायचं. आयला म्हणलं घाटाच्या खाली संमेलन घ्यायचं, मग बाकीची सगळी टीम माझ्या विरोधात आहे. म्हणजे मावळे विरोधात असू दे, पण एक दिवस आहे ना मला ते तुझ्याकडे वळून येतील. मग असं करता करता पहिल्याच संमेलनाला आम्ही ते जाहीर केलं आणि ते पाटस मधून माझ्या घरापासून जाहीर केलं आणि बातमी लागली. बाकीचे सगळे दणाले मोठे मोठे पत्रकार म्हणजे ह्यांचं संमेलन हाणून काढायचं, असं करायचं. बऱ्याच वेळा आम्ही असं केलं की त्या संमेलनाला पडल्यास अडचणी आल्या, बाबा ह्याला काय मदत करू नका, काय करू नका. फार ह्याच्यापासून मदत झाली की आम्हाला वाटले कसलं होतं संमेलन, काय होणार नाही.
यादव साहेबांनी काय केलं, 8 दिवस आमच्याकडे कळस ठोकला. 8 दिवसामध्ये आम्ही असं केलं की बराबर सगळं जजमेंट आखलं आणि ते संमेलन एकदम जशा जशा बातम्या लागायला लागल्या तसा हुरूप वाढला आमचा. आणि हुरूप वाढल्यानंतर आम्ही पहिलंच म्हणजे भीमथडी साहित्य संमेलन 2 दिवसात संमेलन इतकं जोरात करून दाखवलं. त्यानंतर विरोधकांना वाटले आईला की आता पहिलं झालं संमेलन, पण दुसऱ्या संमेलनाला त्यांनी परत आडकाठी घातली आम्हाला जास्त. दुसऱ्या संमेलनाला आम्हाला इतकी आडकाठी घातली की त्याच्यामध्ये मी असो किंवा आपल्याकडे दीपक पवार असो, पण आम्ही डबकलो नाही, करत राहिलो. पण दुसऱ्या संमेलन पण आम्ही व्यवस्थित केलं आणि त्यानंतर तिसऱ्या संमेलनात त्यांनी बाजूला झाले सगळे. म्हणजे आता विरोध करण्यात काय अर्थ नाही. मग आम्ही तिसरं संमेलन पण चांगलं केलं. त्यापुढे आपण असे चांगले संमेलन करत जाऊ किंवा आणि हे संमेलन म्हणजे माझ्या एकट्याचं नाही, महाराष्ट्रातील सगळे कवी लेखक ज्येष्ठ साहित्यिक येतात. म्हणजे ते संमेलन हे तुमचंच आहे. हे मी म्हणत नाही की माझ्यासाठी संमेलन आहे. मी झाड लावलेलं ते आता मी किती काही दिवस ते पाहणार आहे. ही जबाबदारी पुढे तुम्हाला लोकांना सांभाळायची, काय लोकांना की बाबा हे कुणीतरी सांभाळलं पाहिजे. आता यादव साहेबांनी आम्हाला हिकडली पण जबाबदारी दिली, हो आता हे पुढचं तुम्ही बघत जा, इकडं जाता. आम्ही 2 दिवस 3 दिवस तिकडे राहून संमेलन म्हणजे अटेंड करायचा प्रयत्न करतो. त्यापुढे पण मला असं वाटतं की भीमथडी येणारं संमेलन हे मोठ्यात महाराष्ट्रामध्ये आपलं मोठं होणार आहे. आता त्याची गुगलने पण आता दक्षता घेतली, गुगल आपलं दाखवतं की भीमथडी साहित्य संमेलन 2 दिवसाचं संमेलनाची आपली त्याची दखल घेतली. आता गुगल पण दाखवू लागले की जगाचं गुगल आहे की सांगताय की भीमथडी किती मोठं आहे संमेलन. आणि 2 दिवसात संमेलन ठेवायचं म्हणलं तर साधारण 100 लोकांचं जेवण करायचं म्हणलं तर आम्हाला किती संमेलनातून 3 ते 3.5 लाख रुपयाचा आम्हाला खर्च येतो. आणि त्यामध्ये महिला तुम्हाला सांगतो 70 ते 80 महिला आपल्याकडे मुक्कामी असतात. ही एवढी मोठी जबाबदारी असते की ती जबाबदारी पाळणं लय महत्वाची होती. पण बोरमलनाथ या ठिकाणी आपण एवढी मोठी जबाबदारी पाळली म्हणजे तुमच्यामुळं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच पाळली. त्यापुढे बी असे मोठे कार्यक्रम करण्यासाठी आपण सर्व एकत्र येऊ आणि चांगले कार्यक्रम करण्यासाठी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा ही नम्र विनंती. आणि एवढं बोलून माझे 2 शब्द बोलून संपवतो.